माझा व्हिडिओ बघून जर तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला जात असाल तर तुम्ही 100% फसणार नाही, कारण आपण कोणत्याही प्रकारचे पेड प्रमोशन किंवा पैसे घेत नाही. खोटं बोलायचं
आपण काय खरं बोलायला काय डरतो काय?
की तुमच्या हॉटेलची चव चांगली आहे, तुमचं सगळं चांगलं आहे, असलं काही करत नाही. जे काही खरंखुरं असेल ते तुमच्यापर्यंत पोचवायचं माझं काम आहे.
तरी पर बंधूनो, काय बी झालं तर ही बातमी 100% खरी आहे.
नमस्कार, मी कोल्हापूरचा मराठी ब्लॉगर कोल्हापूरकर विश्वजित आणि मी हॉटेलमध्ये स्वतः जेवून त्याची चव बघून तुम्हाला आहे असा टेस्टचा रिव्ह्यू देण्यात येईल. तर बघत राहा पुढचा व्हिडिओ.
चला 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 चला.
धन्यवाद. तर मी या हॉटेलमध्ये 300 रुपयाची कस्तुरी मटण थाळी घेतलेली आणि माझ्या भावाने घेतलेली 300 रुपयाची मटण फ्राय थाळी. आणि आम्ही जेवायला बसलो. जेवायच्या आधी त्यांनी आम्हाला एक एक वाटी पांढरा रस्सा दिला टेस्टसाठी. वेटिंग असते 10 मिनटं, त्यामुळे पुढं मागं पांढरा रस्सा दिलेला आम्हाला. आणि आम्ही तो एक वाटीचा आमच्या 5 वाट्या कधी संपल्या ते आम्हालाच कळायला नाही, एवढा टेस्टी होता. हॉटेलचा इंटेरियर तर छान आहे, एवढा पण काय वाईट नाही. आणि पांढरा रस्सा आणि बाकीच्या थाळीबद्दल बोलायचं झालं तर थाळीला पूर्ण मटणाची जी क्वांटिटी आहे ती एकदम भरगच्च येत्या, म्हणजे मन खुश होते की बाबा एवढे भरून दिलं आहे मटण एवढ्या लांब येऊन जेवायला, ते आम्हाला एक भारी वाटलं. परत तुम्हाला खेमा वाटी, वजरी वाटी आणि सोलकढी तांबडा पांढरा मिळतोयच. परत एक प्लेट राईस मिळतोय. आणि तांबड्या रश्श्याबद्दल बोलायचं झालं तर एक नंबर आहे, पांढरा रस्सा पण एक नंबर आहे, विषयच नाही चवीला. आणि कस्तुरी मटण जे होतं ते एकदम असं लुसलुशीत आणि एकदम भारी शिजलेलं आणि टेस्ट अशी काय वेगळीच होती. सांगायचं कसं सांगायचं समजत नाही, अप्रतिम टेस्ट होती. जेवणामध्ये तुम्हाला रोटी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहे तिथं. सर्व्हिस इथली म्हणायचं गेलं तर फास्ट आहे तशी, एकदम छान आहे, चांगली आहे, आवडली आपल्याला, काही विषय नाही. आणि ओव्हरऑल जेवणाबद्दल सांगायचं झालं तर तुम्ही नक्की तिथं जेवू शकताय. एक नंबर जेवण आहे, फसणार नाही, घडणार नाही. चवीबद्दल सांगायला लागलो, चव एक नंबरच असणार आहे, मी सांगितलं म्हणलं संपला विषय. धन्यवाद.